रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया मातंग आघाडीच्या तालुका अध्यक्षपदी सुजल चंदनशिव यांची नियुक्ती. शनिवार दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय मंत्री तथा राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले साहेब यांच्या आदेशाने नगर जिल्हा मातंग आघाडी कार्यकारिणी जाहीर करण्यात आली व महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्ष अण्णासाहेब वायदंडे व उत्तर महाराष्ट्र राज्य आर पी I Matang आघाडी अध्यक्ष मनोजभाऊ नवगिरे यांच्या विचाराने आर पी I Matang आघाडी उत्तर अहिल्यानगर जिल्हा अध्यक्ष रमेशभाऊ वायदंडे यांना नियुक्तीपत्र देण्यात आले व कोपरगाव तालुका अध्यक्षपदी सुजलभाऊ चंदनशिव यांची निवड करण्यात आली. सुजल चंदनशिव हे सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रामध्ये अग्रेसर असतात. त्यांचा जनसंपर्क कोपरगाव तालुक्यात मोठा असल्या कारणाने कामाची पावती म्हणून त्यांच्यावर तालुका अध्यक्षाची जबाबदारी टाकण्यात आली आहे. सर्व वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी त्यांचे अभिनंदन केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या निवडीबद्दल संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे, माजी आमदार स्नेहलता कोल्हे, युवानेते विवेक भैया कोल्हे यांनी देखील शुभेच्छा दिल्या आहेत. या कार्यक्रमाप्रसंगी महाराष्ट्र राज्य आर पी I Matang आघाडी उपाध्यक्ष संतोषभाऊ काची, पुणा पश्चिम आर पी I Matang आघाडी जिल्हा अध्यक्ष दत्ताभाऊ चव्हाण व महाराष्ट्र राज्य सरचिटणीस रघुनाथ बाबर, R P I Matang Aghadi Nashik, R P I जिल्हा अध्यक्ष तथा उत्तर महाराष्ट्र राज्य अध्यक्ष प्रकाशजी लोंढे व अहिल्यानगर जिल्हा अध्यक्ष आर पी I Surendra भाऊ थोरात व आर पी I जिल्हा युवा अध्यक्ष पप्पूभाऊ बनसोडे, भाजपाचे अनुसूचित जाती मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष शंकर बिराडे, भाजपा युवा मोर्चाचे शहराध्यक्ष समाजसेवक अर्जुन मोरे, किसन भालेराव, हर्षल भालेराव, गौरव बागुल, संदीप गायकवाड, राजेश भालेराव, तुषार गायकवाड, साई चंदनशिव, जितुभाऊ चंदनशिव, सोमनाथ ताकवले, गोरख देवडे, शिवदास चंदनशिव, शंकरांना खरोटे, सनी ताकवले, रामदास साठे, देविदास वाल्हेकर, रवी मरसाळे, विकास वाल्हेकर, श्रावण वाल्हेकर, लक्ष्मण वाल्हेकर आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.